निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
ग्रामीण रुग्णालयात सर्वोत्तम दर्जाच्या सोयी उपलब्ध करून द्या, आमदार अमोल खताळ यांनी आरोग्यमंत्री यांच्याकडे पत्राद्वारे मागणी केली आहे. संगमनेर नगरपालिकेच्या आवारात असणाऱ्या कॉटेज रुग्णालयाचे देखील रूपांतर करून श्री रुग्णालयामध्ये रूपांतर करण्यात यावं, अशी मागणी देखील आमदार खताळ यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. संगमनेर शहराच्या जवळ असणाऱ्या घुलेवाडी येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये सर्वोत्तम दर्जाच्या सोयी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी संगमनेरचे आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांच्याकडे केली आहे. संगमनेर विधानसभा मतदारसंघात सामान्य गोरगरीब नागरिकांना आरोग्यविषयक समस्यांना तोंड द्यावं लागत आहे. संगमनेर शहराजवळच घुलेवाडी ग्रामीण रुग्णालय कार्यरत आहे. या ग्रामीण रुग्णालयामध्ये अनेक आरोग्यविषयक सेवा सुविधांचा अभाव आहे. त्यामुळं ग्रामीण भागातून येणाऱ्या सर्वसामान्य रुग्णांना वैद्यकीय सुविधांचा लाभ मिळत नाहीये. त्यामुळे आपल्या स्तरावरून या ग्रामीण रुग्णालयामध्ये आरोग्यविषयक सर्वोत्तम दर्जाची वैद्यकीय यंत्रसामुग्री व उपकरणं उपलब्ध करून द्यावी, तसेच त्या वैद्यकीय सेवा सुविधा संगमनेर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांना तसंच रुग्णांना लवकरात लवकर उपलब्ध करून द्याव्यात, अशी मागणी यावेळी आमदार अमोल खताळ यांनी राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आंबेडकर यांची भेट घेऊन केली आहे. राजसत्ता न्यूजसाठी प्रतिनिधी वैभव ताजने, संगमनेर. तुझ्यासाठी सर्व काही घेऊन आलोय, डिझायनर व फॅन्सी साड्या, त्याचबरोबर रेडीमेड ब्लाऊज आणि ज्वेलरी अगदी रास्त दरात. त्यामुळं त्वरा करा, आजच भेट द्या अनुश्री ब्युटिक. संपर्क करा आणि घरपोच मिळवा. संपर्क 9921129251. तर त्वरा करा.